यवतमाळ बायपास मार्गावर असलेल्या शासकीय गोदामामागे मंगळवारी अज्ञात इसमाचे धडा वेगळे शव आढळून आल्याने यवतमाळ जिल्ह्यात आणि धामणगाव रेल्वे तालुक्यात एकच खळबळ उडाली. मृतकाचे डोकं घटनास्थळावरून 10 फूट अंतरावर आढळून आलं. दुपारी बकऱ्या चरायला गेलेल्या इसमाला शव दिसून येताच घटना उघडकीस आली आहे. 8 ते 10 दिवसांपूर्वीची हत्या असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. यवतमाळ बायपास मार्गावरील दत्तापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या शासकीय गोदामाच्या मागे एका अज्ञात इसमाचे धड वेगळं शव आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. ही घटना मंगळवारी दुपारी उघडकीस आली आहे. येथील जंगल परिसरात बकऱ्या चरायला जाणाऱ्या इसमाला ही घटना दिसून येताच त्याने नागरिकांना माहिती दिली. घटनास्थळी दत्तापूर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख आपल्या पथकासह दाखल झालेत. ही माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना देताच उपविभागीय पोलीस अधिकारी आशिष कांबळे यांनी सुद्धा घटनास्थळ गाठलेत. अज्ञात इसमाचे धड वेगळं शरीर आढळून आल्याने घटनेचा पंचनामा करण्यात आला. घटनास्थळाच्या 10 फूट अंतरावर डोकं आढळून आलं. जीन्स पॅन्ट, काळे बूट आढळून आलेत. जंगल परिसर असल्याने शवविच्छेदन दुसऱ्या दिवशी करण्याचे पोलिसांनी स्पष्ट केलेत. घटना साधारणतः 8 ते 10 दिवसापूर्वींची असावी असा तर्क शव पाहून केला जात आहे. अज्ञात इसम कोण, कुठे राहतो, या ठिकाणी कसा आला, हत्या कोणी केली असावी, हत्येनंतर जंगली जनावरांनी तर ताव मारला नसेल अशा चर्चेला आता उधाण आले आहे.